ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
स्वतःच्या शेतात उत्तम प्रकारे शेती करून त्यातून चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी कष्ट आणि मेहनत तर हवीच, पण या शेतीला आधुनिकतेचीही जोड असायला हवी. फक्त स्वतःचा विचार न करता परिसरातल्या शेतकऱ्यांच्या प्रगतीचाही विचार केला तर त्यातून मिळणाऱ्या यशाला एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं. पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातल्या सौ स्वाती अरविंद शिंगाडे यांनी अत्यंत मेहनतीने आणि चिकाटीने शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून अशाच प्रकारे स्वतःचा आणि परिसरातल्या शेतकऱ्यांचाही विकास साधला आहे. सौ स्वाती शिंगाडे यांना पहिल्यापासूनच शेतीची आवड होती. सन दोन हजार पाचमध्ये त्यांनी एम एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर दोन हजार सहामध्ये त्यांनी एम पी एस सीची परीक्षा देऊन पोलीस सब इन्स्पेक्टर झाल्यानंतरही शेतीची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती, म्हणून नोकरी सोडून त्या पूर्णपणे या क्षेत्रात उतरल्या. अंगातली जिद्द आणि चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी मोठी भरारी घेतली. केवळ स्वतःचाच नाही तर समाजाचाही विचार करून त्यांनाही उत्तम रोजगार निर्मितीचा एक नवा मार्ग दाखवून दिला. त्यांच्याही आयुष्यात समृद्धी आणली. पुण्याहून हडपसर, येवत, केडगाव या मार्गानं आपण बारामती तालुक्यात प्रवेश करतो. बारामती हा कमी पावसाचा प्रदेश. मात्र इथल्या शेतकऱ्यांनी केवळ पावसाच्या पाण्यावर अवलंबून न राहता पाण्याची इतर व्यवस्था करून आणि शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून इतरांसमोर आदर्श ठेवला आहे. देशी जातीच्या गायींचं संगोपन करण्याचं कामही स्वातीताई अगदी मनापासून करतात. गुरावासरांमध्ये रमताना त्यांचा दिवसभराचा थकवा कुठल्या कुठे पळून जातो असं त्या सांगतात. प्युअर ऑर्गॅनिक या नावाने तूप आणि दुधाची विक्रीही त्या करतात. पर्यावरणाच्या रक्षणासाठी स्वातीताईंनी गायरान आणि माळरानावरील पडीक जमिनीत औषधी वनस्पतींची लागवड केली आहे.
ग्रुप प्रक्रिया उद्योगातून टाकाऊ मालापासून खत निर्मितीचे प्रयोगही त्या करत असतात. पडीक जमिनीवर वृक्ष लागवड, फळ लागवडीतून हा परिसर हिरवागार करण्याचा त्यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू असतो. बारामती तालुक्यातल्या सोनकसवाडी इथल्या सौ स्वाती अरविंद शिंगाडे या अशाच एक कष्टाळू आणि आधुनिक शेतकरी. विशेष म्हणजे पोलीस खात्यात सब इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असताना केवळ शेतीच्या आवडीपायी त्यांनी ती नोकरी सोडली आणि स्वतःला पूर्ण वेळ शेतीसाठी वाहून घेतलं. स्वातीताईंना आतापर्यंत महाराष्ट्र सरकारच्या सिंचन विभागाचा प्रयोगशील महिला शेतकरी पुरस्कार, कृषी विभागाकडून कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दलचा सन्मान, उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार तसंच इतर अनेक संस्थांचे पुरस्कार आणि सन्मान मिळाले आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठातर्फे कृषी पदवीधर आयडॉल म्हणूनही त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. डी डी किसानतर्फे सर्वोत्कृष्ट महिला किसान पुरस्कारानंही त्यांचा गौरव करण्यात आला आहे. आज आपण त्यांच्या शेताला भेट देऊन त्यांच्याकडून त्यांचा हा अनोखा प्रवास समजून घेणार आहोत.
नमस्कार, मी स्वाती अरविंद शिंगाडे, सोनकसवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी गेली पंधरा ते वीस वर्ष झालं कृषी क्षेत्रामध्ये माझं काम करते. हे करत असताना खरं पाहिलं तर माझं शिक्षण हे M S C agriculture Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri येथून झालेलं आहे. कृषीमध्ये काम करायचं हा निर्णय मी दोन हजार नऊमध्ये घेतला. मी M P S C through P S I या पदी देखील काम केलं, परंतु मला कृषीमध्ये खूपच इच्छा होती की आपण त्याच्यामध्ये काम करू, आपलं शिक्षण त्याच्यामध्ये झालंय, म्हणून मग मी माझी प-, सोनकसवाडी गावामध्ये असणारी शेती याचा डेव्हलपमेंटला सुरुवात केली. सुरुवातीला पारंपरिक शेतीला hi tech farming, floriculture, polyhouse industry उभी करून सुरुवात केली आणि आता व्हॅल्यू ॲडिशन करून आम्ही प्रोसेसिंगकडे वळालो आहोत. खरं पाहिलं तर या परिसरामध्ये बारामती परिसर हा ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो. ऊसामध्ये काम करण्याच्या दृष्टीने आम्ही सुरुवात केली तेव्हा हे लक्षात आलं की गेल्या वीस वर्षांपासून तेच तेच बियाणं ऊसासाठी लागवडीसाठी वापरलं जातंय. कोइंबतूर शहाऐंशी झिरो बत्तीस ही जी हे जे वाण आहे हे परिसरामध्ये जास्त लागवड केली जाते. माझ्या लक्षात आलं की गेल्या वीस वर्षांपासून तेच तेच वाण वापरलं गेल्यामुळे उत्पादकता कमी झालेली आहे, क्वालिटी जी पाहिजे ती मिळत नाहीये आणि जो म्हणावा तो त्या वाणाचा रिस्पॉन्स कमी झालाय. तर शेतकऱ्यांना वाटतंय की आपले जो आपण जे खतं औषधं घालतोय ती कमी पडतायत म्हणून आपलं उत्पन्न येत नाहीये, म्हणून त्या खतांचा वापर वाढत चाललाय. हे सगळं याचं मूळ कारण आहे की ह्याचं जे प्लांटिंग मटेरियल आहे त्याला खूप वर्ष झालेले आहेत. म्हणून आम्ही मग कोइंबतूर येथून मदर प्लांट आणून आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांचे आमचे गट आणि प्रोड्युसर कंपनी तयार करून आम्ही ह्या ज्या कृषी क्षेत्रात पंधरा वीस वर्षापासून जे काम करतोय ह्या आम्ही शेतकऱ्यांना हे जे मदर प्लांट आहे त्याच्यापासून तयार झालेलं बियाणं जे की आता इथून पुढे प्रोडक्शनसाठी खूप चांगलं रिस्पॉन्स करेल अशा उद्देशाने आम्ही सुरुवात केली आहे.
शेतातून सोनं उगवून देणारी माती आपला कस तर दाखवतेच, पण शेतकऱ्याचा कसही बघत असते. स्वाती शिंगाडे यांनीही शेतीला पुन्हा सुरुवात करताना सुरुवातीला काही अडचणींचा सामना करावा लागला. शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते आपल्या शेताची वैशिष्ट्ये ओळखणं. इथे नेमकं कोणत्या प्रकारचं पीक घेता येईल, त्यात काय बदल करता येतील हे समजून घेणं गरजेचं असतं. स्वातीताईंनी सगळ्यात आधी त्याचाच अभ्यास केला आणि त्यानुसार शेतीमध्ये आपल्या प्रयोगांना सुरुवात केली.
आता आपण पाहू शकतो की हा सहा फुटाचा पट्टा ठेवलाय आणि या दोन ओळींमधलं अंतर सुद्धा तीन फूट आहे, म्हणजे जवळपास नऊ फूट आपण जागा मोकळी ठेवली आहे. हवा खेळती राहिल्यामुळे आपण फुटव्यांची ग्रोथ बघू शकतो, किती लागवडीची रेट किती हे आहे. आणि ऊसाचे पीक असं आहे ना की पहिले चार ते पाच महिने त्याच्याकडे खूप जास्त आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला त्याचे प्रोडक्शनमध्ये रिझल्ट पाहायला मिळतात. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की आपण जागा मोकळी ठेवल्यामुळे एरिएशनमुळे हवेतील नत्र फिक्स करायला ह्या रोपाला खूप फायदा होतो. त्याच्यामुळे फुटव्यांची ग्रोथ चार महिन्याचं पीक कशा पद्धतीने दिस सुरेख वाढलेलं आपण बघू शकतो. हे ज्या शेतीमध्ये काम करत असताना आमच्या लक्षात आलं की केमिकल फ्री उत फूड मटेरियल जे आहे, उत्पादन आहे, ते आज खूप आजची गरज आहे लोकांची. हे लक्षात घेऊन आपण शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आता शेतीची पद्धती बदलली पाहिजे या उद्देशाने आम्ही रसायनमुक्त शेती हा एक कन्सेप्ट आणून परिसरातीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी एकत्र येऊन आम्ही एक ऑर्गनायझेशन तयार केले मोर्फा या नावाने, आणि ह्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आम्ही रेसिड्यू फ्री फार्मिंगला सुरुवात केली आहे. रेसिड्यू फ्री फार्मिंग करत असताना जो शुगरकेन आम्ही ला-, लावतोय त्याच्यामध्ये कमीत कमी केमिकलचा वापर करून, म्हणजे रेसिड्यू त्याचा मा-, माणसाच्या हेल्थसाठी हानिकारक नसावा अशा उद्देशाने आम्ही त्याचं उत्पादन घेतोय. आणि ते प्रोसेस करताना परत आम्ही क-, केमिकल इंडस्ट्रीजकडे तो आमचं रॉ मटेरियल देऊ शकत नाही, म्हणून आम्ही जोगेश्वरी किसान समृद्धी प्रोड्युसर कंपनी नावाने एक प्रोड्युसर कंपनी उभी केली आणि त्याच्या माध्यमातून गूळ, ऊसावरती प्रक्रिया करून गूळ आणि गूळ पावडर बनवण्याचं आम्ही एक प्रक्रिया युनिट सुरू केलं, ज्याच्यामध्ये आम्हाला रेसिड्यू फ्री केमिकल फ्री उत्पादनाचं फिनिश गुडपर्यंत जाता यावं हा एक उद्देश होता. याच्यासाठी आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून परिसरातील गाव पातळीपासून सुरुवात केली आणि महाराष्ट्रभरातून शेतकरी आम्ही एकत्र आलो आहोत.
गूळ पावडर निर्मितीचा व्यवसायही सुरू केल्यानंतर हे उत्पादन फक्त देशातच नव्हे तर देशाबाहेरही पाठवण्यासाठी स्वातीताईंनी प्रयत्न सुरू केले आणि त्यालाही यश आलं. हा गूळ रसायनमुक्त असावा यासाठी त्यांचा आग्रह होता. ग्राहकांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही हा गूळ उपयुक्त ठरावा याची विशेष काळजी घेण्यात आली.
हे जे रसायनमुक्त आणि सेंद्रिय पद्धतीने जे आम्ही वेगवेगळ्या पिकांची लागवड करतोय त्यामध्ये ऊस हा मुख्य पीक आम्ही पकडला आहे आणि याच्यापासून जो बनणारा गूळ आणि गूळ पावडर आहे जी रसायनमुक्त आहे ती आम्ही महाराष्ट्रातच नाही तर भारत, मलेशिया, जर्मनी अशा ठिकाणी सुद्धा आम्ही त्याचा आता स्वतःचा ब्रँड, एक शेतकऱ्यांचा ब्रँड आम्ही पोहोचवला आहे. जोकिको नावाने आम्ही आज पूर्ण भारतभर गूळ आणि गूळ पावडरची विक्री करत आहोत.
स्वातीताईंनी शेती करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्याकडे आत्ताच्या एवढी जमीन नव्हती. मेहनत आणि जिद्दीने शेतात वेगवेगळे प्रयोग करून त्यांनी हा व्यवसाय वाढवत नेला आणि त्यातून स्वतःसाठी आणि इतर शेतकऱ्यांसाठीही प्रगतीची दारं खुली केली.
मी जेव्हा शेती सुरुवात केली तेव्हा सात एकरापासून फार्मिंग चालू केलं मी आणि हे करत असताना आता पंचावन्न एकराचा फार्म आहे माझा. पूर्ण पंचावन्न एकरामध्ये एकवीस एकर लागण ही जाणारा ऊस आणि एकवी एकवीस एकर नवीन लागवड अशा पद्धतीने ऊसाचं जास्त क्षेत्र मी केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाहाल तर शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीपासून, शेताच्या वाणापासून खूप चांगल्या पद्धतीचा गूळ निघतो. म्हणून आम्ही पंचावन्न एकराच्या फार्ममध्ये मेजॉरिटी माझा ऊस हे ह्या पिकाला मी जास्त प्रेफर केले आणि आधुनिक पद्धतीने ऊसाची लागवड आम्ही इथे करतोय.
आमची माती आमची माणसं.
आपल्या देशाला शेतीची अनेक वर्षांची परंपरा आहे. मात्र काळानुसार शेतीच्या पद्धतीमध्ये बदल करणं, बाजारातली गरज लक्षात घेऊन पिकांमध्ये योग्य सुधारणा करणं, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं हेही बदलत्या काळानुसार आवश्यक बनलं आहे. स्वातीताईंनी त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करताना या गोष्टींकडेही आवर्जून लक्ष दिलं आहे. ऊसाचं पारंपरिक पीक घेतानाही त्यांनी कुठले बदल केले, कुठले नवीन प्रयोग केले याबद्दल त्यांच्याचकडून समजून घेऊया.
खरं पाहिलं तर शेती करत असताना आम्ही ऊस हा मुख्य पीक घेतलेला आहे, कारण परिसरात बारामती परिसरच नव्हे तर आजूबाजूला सगळीकडेच ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. परंतु आम्ही प्रोसेसिंग युनिट चालवण्याच्या दृष्टिकोनातून ऊसामध्ये काही बदल केलेले आहेत. जी पारंपरिक पद्धत आहे त्याच्यामध्ये काही नवीन प्रयोग आम्ही याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. हे करत असताना आमच्या लक्षात आलं की ऊसामध्ये खूप जास्त लागवड करणं म्हणजे उत्पादन नाही. म्हणून मग आम्ही काय केलंय की शक्यतो ऊसामध्ये पट्टा पद्धतीचा अवलंब केला आहे आम्ही. त्याच्यामध्ये दोन ओळींमधलं अंतर तीन फूट आणि दोन सऱ्यांमधलं अंतर सहा फूट असं जवळपास नऊ फुटाचा एरिया आम्ही मोकळा ठेवला आहे. त्याच्यामुळे एरेशन खूप व्हायला लागले, हवा खेळती राहायला लागली, त्याच्यामुळे ऊसाचं उत्पादन चांगलं मिळायला लागले आम्हाला.
शेती करताना आपण बियाणं कोणतं वापरतो, ते सध्याच्या काळाला अनुकूल आहे का, उत्तम दर्जा आणि चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी काय करावं लागेल याचाही विचार शेतकऱ्यानं करणं आवश्यक आहे, असं स्वातीताईंना वाटतं. कोणत्याही पिकाची लागवड करताना सुरुवातीची तयारी जशी महत्त्वाची असते तशीच त्याची देखभाल करणं आणि त्याच्या वाढीला नीट वेळ देणंही अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्तम बियाण्यापासून वाढवलेल्या ऊसाच्या पिकाची अशीच काळजी घेतली तर या मेहनतीला निश्चितच फळ मिळतं. याबाबतचं तंत्र आणि मंत्रही स्वातीताई शेतकऱ्यांना नीट पद्धतीनं समजावून सांगतात.
ऊसाची लागण जेव्हा आपण करतो तेव्हा चार ते साडेचार महिन्यापर्यंत त्याची खूप काळजी घेतली आपण. त्याला व्यवस्थित हवा खेळती राहतीये का, त्याच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थित आहे का, खतांची मात्रा व्यवस्थित पोचलेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर खरं उत्पादन हे पहिल्या चार पाच महिन्यामध्ये घेतलेल्या काळजीवरती अवलंबून असतं. हे करत असताना लागवडीची पद्धत बरोबर आहे का, ऊसामध्ये हवा खेळती राहण्यासाठी आम्ही जी पद्धत अवलंबली आहे त्याच्यामध्ये सहा फूट आणि तीन फूट असा नऊ फुटाचा पट जागा आम्ही सोडून दिलेली आहे. म्हणजे पट्टा पद्धत आम्ही इथे लागवडीसाठी केलेली आहे, जेणेकरून हवेतलं नत्राचं फिक्सेशन करायला त्या प्लांट ऊसाच्या पिकाला खूप चांगली मदत होते आणि आपण चांगल्या पद्धतीने उत्पादन काढू शकतो. याच्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाचा आम्ही लागवड केलेली आहे आणि चार महिन्याच्या ऊसामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही याचे रिझल्ट बघितलेत.
भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो. मात्र युवा पिढीला आपली ही परंपरा पुढे नेण्याच्या बाबतीत फारशी उत्सुकता नसल्याचं चित्र काही भागांमध्ये पाहायला मिळतं. मात्र युवा पिढीनं या क्षेत्रात यावं, स्वतःची शेती करावी, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर ती नक्कीच यशस्वी होईल असा विश्वास स्वातीताईंना वाटतो. देशाची ही समृद्ध परंपरा पुढे नेण्यासाठी नव्या पिढीनं काय काय करायला हवं याबद्दलचा कानमंत्रही त्या देतात.
आपण पाहू शकतो युवा पिढी शेतीमध्ये यायला नको म्हणतीये, पण जर आपण इस्रायल, हॉलंड सारख्या देशांमध्ये ज्या कृषीमध्ये वेगळ्या वेगळ्या टेक्नॉलॉजी वापरल्या जातात, अशा टेक्नॉलॉजी जर आपण आपल्या शेतामध्ये वापरल्या तर का नाही शेतीमध्ये नवीन युवकांना येण्यामध्ये इंटरेस्ट येणार. मी माझ्या शेतामध्ये जे पा केलेले आहे तर सर्व क्षेत्र मी ड्रीप इरिगेशनच्या खाली घेतलेलं आहे. हे करत असताना ड्रीप इरिगेशनला लागणारी जी फिल्ट्रेशन सिस्टीम आहे ती सुद्धा मी अद्ययावत टेक्नॉलॉजी वापरलेली घेतलेली आहे. पूर्वी असं असायचं की स्क्रीन फिल्टर, डिस्क फिल्टर असे वेगवेगळे त्याचे पार्ट असायचे, ते वेगळे साफ करणं शेतकऱ्यांना ते खूप हेक्टिक होऊन जायचं. आज जर आपण मोठ्या प्रमाणात पन्नास पन्नास एकराचे जर फार्म आपल्याला मॅनेज करायचे असतील तर टेक्नॉलॉजीची अत्यंत गरज असते.
मी जो आता फिल्टर वापरते त्या फिल्टरमध्ये स्क्रीन फिल्टर, डिस्क फिल्टर ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी एका सिस्टीममध्ये आहेत आणि माझा जो बघणारा व्यक्ती आहे त्या शेतामध्ये त्याला एकट्याला तो फार्म मॅनेज झाला पाहिजे अशा पद्धतीने टेक्नॉलॉजी केलेली आहे की एकदा फ्लश केलं की ऑटो फ्लश मोडवरती तो, तो राहतो आणि जेव्हा जेव्हा त्याच्यामध्ये घाण असते ती ऑटोमॅटिक साफ होऊन जाते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी अशा असतात की शेतीमध्ये त्याची खूप अशा टेक्नॉलॉजीची आत्ताच्या पिढीला खूप आवश्यकता आहे की जेणेकरून शेती ही सुखकर वाटली पाहिजे आणि शेती ही आजची गरज आहे, परंतु त्याची जी लागवड पद्धत आणि जे हेक्टिकनेस आहे तो टेक्नॉलॉजीनेच आपण घालवू शकतो.
शेतात पीक घेऊन पूर्णपणे बाजारपेठेतल्या भावावर जे शेतकरी अवलंबून राहतात त्यांना अनेकदा नुकसान सहन करावं लागतं. मिळेल त्या भावाला आपलं लाख मोलाचं पीक विकून टाकावं लागतं. कधीकधी उत्पन्नाचा खर्चही त्यातून वसूल होत नाही. शेतकरी अशा परिस्थितीत खचून जातो. त्याच्या कष्टाचं मोल त्याला मिळालं पाहिजे, त्यातून त्याचा चरितार्थही चालला पाहिजे, याबद्दलही स्वातीताईंना सुरुवातीपासूनच तळमळ होती. शेतकऱ्याला आपला माल स्वतः विकता आला पाहिजे यासाठी त्या धडपडत होत्या आणि त्यातूनच त्यांनी स्वतःची विक्री व्यवस्था निर्माण करण्यासाठी कंबर कसली.
खरं पाहिलं तर शेतकरी म्हटलं की तो चांगलं उत्पादन घेतो आणि उत्पादित माल त्याचा तो व्यापाऱ्याच्या हातात देऊन जी मिळेल तो मोबदला घेऊन समाधान मानतो. ही संकल्पना आम्हा सर्व शेतकऱ्यांना बंद करायची होती, म्हणून आम्ही आम्ही उत्पादित केलेला ऊस त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी स्वतःचा एक गूळ प्रक्रिया उद्योग असला पाहिजे म्हणून Jogeshwari Kisan Samruddhi producer company limited या कंपनीची स्थापना केली आणि उत्तम प्रतीचा गूळ व गुळाची पावडर जे की रसायनमुक्त असेल अशा पद्धतीचं आम्ही प्रोडक्शन करायला सुरुवात केली. हे करत असताना आम्ही लगेचच मोठ्या कंपनीची स्थापना केली नाही, तर सुरुवातीला आम्ही आधी अनुभव घेतला की छोट्या गुऱ्हाळामध्ये भाड्याने घेऊन आम्ही त्या गुऱ्हाळामध्ये कसं उत्पादन तयार होतं याचा अनुभव घेतला, तो कसा विकायचा याचा अनुभव घेतला आणि नंतर आम्ही निर्णय घेतला की आपल्या प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण एक मोठ्या इंडस्ट्रीची उभारणी करायची. हा निर्णय खूप मोठा होता, पण आज आम्ही मलेशिया, जर्मनी सारख्या ठिकाणी आमच्या मालाचं उत्पादन पाठवत आहोत. पूर्ण भारतभर आम्ही आमच्या जोकिको नावाचा स्वतःचा एक शेतकऱ्यांचा ब्रँड आम्ही तयार करून विक्री करत आहोत आणि या पद्धतीने एक मूल्यवर्धन होऊन आमच्या जो उत्पादित ऊस आहे त्याला एक चांगली व्हॅल्यू ॲडिशन होऊन आम्हाला चांगल्या प्रतीचा मोबदला याच्यातून मिळायला लागला आणि एक शेतकऱ्यांचा ब्रँड आज भारतभरच नव्हे तर बऱ्याच देशांमध्ये आपलं नाव करतोय. उत्तम प्रतीची पावडर आणि उत्तम प्रतीचा गूळ, गुळाचे वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांना पण प्रोव्हाइड करतोय आणि पूर्ण भारतभरातल्या सर्व ग्राहकांना आम्ही तो पोहोचवतोय.
आमची माती आमची
ऊसाच्या वेगवेगळ्या उत्पादनांसाठीची कंपनी स्थापन केल्यानंतर त्यातून आसपासच्या परिसरातल्या लोकांसाठी रोजगार निर्मितीचा उद्देशही स्वातीताईंना साध्य करता आला आहे.
ही जी कंपनी आहे गुळ आणि गुळाची पावडर बनवण्याची, ही कंपनी उभी केली असताना आम्हाला जाणवलं की आपल्याला याच्यामध्ये खूप मोठं एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे, याच्यामध्ये रोजगाराच्या खूप मोठ्या संधी तयार होणार आहेत. आज आमच्या कारखान्यामध्ये सव्वाशेच्या आसपास लोक काम करतात. लोकल महिलांना पॅकेजिंगसाठी खूप चांगला स्कोप आहे आणि आज पाहायला गेलं तर या गावामधील कितीतरी लोकांना रोजगाराची इथे संधी उपलब्ध झाली आहे. एक इंडस्ट्री उभी राहते, त्याबरोबर कितीतरी मोठमोठ्या फॅमिलीज त्याच्यामध्ये उभ्या राहतात. याचा आम्हाला चांगला अनुभव या कंपनीच्या माध्यमातून मिळाला. हे करत असताना आम्ही एक प्रयत्न केला की रेग्युलर जर सगळेजण गुळाचं उत्पादन करतायत तर याच्यामध्ये वेगळेपण असलं पाहिजे, गुळ हा हायजेनिकली बनला पाहिजे आणि एक्सपोर्टच्या यू एस सारख्या मार्केटमध्ये सुद्धा आपल्या गुळाला मागणी असली पाहिजे, त्यांच्या प्रत्येक नॉर्म्समध्ये आपण बसलो पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यासाठी आम्ही इथे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजींचं कॉम्बिनेशन करून खूप सारी आर एन डी करून आम्ही याच्यामध्ये हे एक युनिक प्रोडक्शन युनिट चालू केलंय, ज्याच्यामध्ये आम्ही ही हा प्रयत्न केलाय की त्याची जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे गुळामध्ये जे काही आवश्यक जीवन घटक असतात, जीवनसत्व असतात, त्याचा नाश नाही झाला पाहिजे. आणि ते बनवत असताना गुळ हा म्हणजे याला पटकन इन्फेक्शन होऊ शकतं किंवा याच्यामध्ये पटकन कंटॅमिनेशन होऊ शकतं. हे टाळण्यासाठी आम्ही अशा काही अनटच टेक्नॉलॉजीज केलेल्या आहेत की त्याच्यामुळे गुळ हा आज लोकांच्या जीवनाचा एक भाग बनून चाललाय. तो गुळ लोकांना चांगल्या प्रतीचा आणि हायजेनिकली प्रिपेअर, केमिकल मुक्त असा गुळ आम्ही या युनिटमध्ये प्रोडक्शन करतोय.
शेतातला ऊस तोडण्यापासून ते पॅकिंग करून गूळ विक्रीसाठी तयार होईपर्यंत सर्व प्रक्रिया यांत्रिक आणि आधुनिक पद्धतीने पूर्ण होतात. परिसरातील सर्वच शेतकऱ्यांना आपल्या कारखान्याचा लाभ मिळावा हाच स्वातीताईंचा पहिल्यापासूनचा उद्देश आणि आग्रह होता. ऊसाच्या तोडणीसाठी मजूर मिळणं आणि ती वेळेत पूर्ण होणं हा अनेक भागांमधला प्रश्न असतो. मात्र आधुनिक यंत्रांमुळे आता कापणी बऱ्याच प्रमाणात सोपी झाली आहे. स्वातीताईंच्या स्वतःच्या तसंच या भागातल्या शेतकऱ्यांच्याही शेतातल्या ऊसाची हार्वेस्टर मशीनच्या मदतीने कापणी केली जाते. पारंपरिक पद्धतीचा तसंच सेंद्रिय पद्धतीनं वाढवलेला अशा दोन्ही प्रकारचा ऊस कापणीसाठी स्वीकारला जातो. मात्र पुढच्या प्रक्रियेसाठी पाठवताना त्यांची त्यानुसार विभागणी केली जाते. शेतातून कापून गोळा केलेला ऊस मशीनद्वारेच ट्रॅक्टरमध्ये भरला जातो. हे ट्रॅक्टर ऊस घेऊन कारखान्याच्या आवारात येतात तेव्हा वजन काट्यावर त्यांचं वजन केलं जातं.
इथल्या सॉफ्टवेअरच्या मदतीने ऊसाचं वजन झाल्यानंतर त्याची पावती थेट शेतकऱ्याच्या मोबाईलवरच पोहोचते. त्यामुळे या प्रक्रियेतही पारदर्शकता राहते. नंतर हा ऊस पुढच्या प्रक्रियेसाठी हायड्रोलिक टेबलवर नेला जातो. तिथून तो कन्व्हेयर बेल्टवर म्हणजे ऊसाला पुढे नेणाऱ्या पट्टीवर टाकला जातो. तिथून तो क्रशिंग मिलकडे जातो. क्रशिंग मिलमध्ये त्याचे बारीक तुकडे होऊन त्याचा रस निघायला सुरुवात होते. इथून पुढे चार मिल्समधून त्याचा प्रवास होतो. आधी पहिल्या आणि दुसऱ्या मिलमध्ये त्याचा रस निघतो. त्यानंतर तिसऱ्या मिलमध्ये उरलेल्या ऊसाचा रस निघतो. तरीही काही प्रमाणात रस बाकी असेल तर तो चौथ्या मिलमध्ये काढला जातो. हा रस पुढे पाईपलाईनमधून प्रोसेस हाऊसकडे जातो. रस काढून झाल्यानंतर उरलेला ऊसाचा चोथा किंवा बॅगस हा कन्व्हेयर बेल्टवरून पुढे बॉयलरकडे जातो आणि तिथे त्याचा इंधन म्हणून वापर केला जातो. या बॉयलरमधून तयार होणारी वाफ पुढे प्रोसेस हाऊसला पाठवली जाते. याच वाफेवर ऊसाच्या रसाला उकळी फुटायला सुरुवात होते. वेगवेगळ्या तापमानात, स्वयंचलित तापमानात या रसावर प्रक्रिया सुरू होते आणि काही काळानंतर त्यातून मधासारखा पदार्थ तयार होतो. त्याला काकवी असं म्हणतात. या काकवीला पुन्हा वाफ देऊन आणि प्रक्रिया करून त्यातून गरजेनुसार गूळ किंवा गुळाची पावडर तयार केली जाते. हा पातळ स्वरूपातला गूळ एका डक्टमध्ये गोळा होतो. तो गरम असतानाच मोल्डमध्ये भरावा लागतो, तरच त्याला ढेपेचा आकार मिळतो. हे काम करण्यासाठी अनेक कर्मचारी सज्ज असतात. अत्यंत कमी वेळेत फार काळजीने हा गूळ मोल्ड्समध्ये भरावा लागतो. या पॅकेजिंग ग्रेडिंगच्या कामात या भागातल्या महिलांना मोठा रोजगार उपलब्ध झाला आहे. हा सगळा गूळ मोल्ड्समध्ये भरून झाल्यानंतर दोन ते तीन तासांसाठी गार व्हायला एका बाजूला ठेवला जातो. त्यानंतर तयार झालेल्या या गुळाची त्याच्या रंगानुसार, दर्जानुसार प्रतवारी केली जाते. प्रत ठरवताना त्याचं मॉइश्चर, रंगाची शेड आणि पॅकिंग साईज या गोष्टींचा विचार केला जातो. सर्व महिला कर्मचारीच अत्यंत बारकाईने हे काम करतात. त्यानंतर त्याचं पॅकेजिंग केलं जातं. हा तयार गूळ आणि गूळ पावडर संपूर्ण भारतभर तसंच दुबई, जर्मनी, मलेशिया या ठिकाणी विक्रीसाठी पाठवला जातो.
मालाची गुणवत्ता, स्वच्छता आणि चव यांची खूप काळजी घेतली जाते. जोगेश्वरी किसान समृद्धी प्रोड्युसर कंपनीचा स्वतःचा जोकिको ब्रँड आहे. तसंच इतर ब्रँडसाठीही मागणीनुसार पॅकिंग आणि पॅकेजिंग केलं जातं. पॅकिंग झाल्यानंतरही त्यात कळत नकळत काही धातू किंवा धातूसारखा घटक राहून गेलेला नाही ना, हे तपासण्यासाठी मेटल डिटेक्टरमधूनही त्याची छाननी केली जाते. अशा प्रकारे सर्व कसोट्यांमधून उत्तीर्ण झाल्यानंतरच हा माल बाजारात विक्रीसाठी जातो. गुणवत्ता आणि दर्जा राखल्यामुळे जोकिको ब्रँडच्या गुळाची गोडी आता भारतभर तसंच साता समुद्रापारही अनेक देशांमध्ये सगळ्यांच्या जिभेवर रुळायला लागली आहे. आता युरोपातही सगळीकडे हा गूळ पोहोचावा यासाठी स्वातीताईंचे अथक प्रयत्न सुरू आहेत. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. अर्थात जिथे स्त्री शक्तीची पूजा होते तिथे देवताही वास करते. बारामतीच्या सोनकसवाडीमधल्या आधुनिक प्रयोगशील शेतकरी स्वाती शिंगाडे यांनीही शेतीसाठी आपली शक्ती आणि युक्ती वापरून भूमातेचं ऋण फेडण्याचा अल्पसा प्रयत्न केला आहे. शेतीसाठी आणि आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी झटणाऱ्या या भूमिकन्येच्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा.